मित्रांनो, राज ठाकरे म्हणजे एक नंबरचे पट्टीचे वक्ते आहेत. अगदी भाषण असो किंवा मुलाखती असो, कुठलाही प्रश्न त्यांच्यासमोर फेकला तरी सडेतोड असं उत्तर ते देतात. मात्र अशाच राज ठाकरे यांची एक दोन दिवसापूर्वी एक मुलाखत घेतली गेली आणि त्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांची अक्षरशः भंबेरी उडाली. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर त्यांना कुठलंही उत्तर देता येत नव्हतं. त्यांचा संताप त्या ठिकाणी जाणवत होता आणि त्यामुळं कुठेतरी ततपप त्यांची नेमकी का झाली, कशी झाली हे पाहण्याआधी नेमकी ती मुलाखत काय होती एक छोटासा एक मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, त्यावरून तुमच्या सुद्धा लक्षात येईल.
म्हणजे बाकीच्या पक्षांमध्ये देखील असंच सांगितलं गेलं होतं ना की अरे इथे या, आपण चांगले दिवस आणू. मग दिवस गेले आणि दिवस गेल्यानंतर मग त्यांना दिसलं की व्यासपीठावर वेगळीच पोरं आहेत.
त्यांना बिनशर्त पाठिंबा देऊ नका पुढच्या वेळेस.
कोणाला?
त्या लोकांना.
नाही नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी चांगला प्रश्न विचारला तुम्ही. मी त्यावेळेला मी जी गोष्ट बोललो होतो, काय होतं आपल्याकडे ना, एखाद्या व्यक्तीवरती टीका करणं आणि एखाद्या व्यक्तीबद्दल आपण चांगलं बोलणं, आपण अरे एक तर इथे राख किंवा इथे राख, मला कळलं नाही. एक तर इथे राख इथे राख म्हणजे काय?
मित्रांनो, हाच तो व्हिडिओ होता. त्यामध्ये खास करून जे मुंबई तकचे जे मेन आहेत साहिल जोशी यांनी जो प्रश्न त्यांना विचारला होता, खास करून राज ठाकरे हे असं म्हणत होते की निवडणुकीचा मोसम वगैरे आला वगैरे त्यांचं जे सुरू होतं, परंतु मांजरेकर यांना त्यांनी जी एक मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये ते असं म्हणतात की आमच्यातले वैर हे खूप किरकोळ आहे आणि महाराष्ट्रासाठी आम्ही एक होऊ. मात्र त्यानंतर ते या विषयावर कसल्याही प्रकारचं भाष्य का बरं करत नाही आहेत? दुसरीकडे उद्धव ठाकरे हे वारंवार पॉझिटिव्ह भूमिका घेत आहेत, वारंवार सकारात्मक भूमिका घेत आहेत, तरी देखील राज ठाकरे या विषयावर बोलायला तयार नाही आहेत. आश्चर्याची गोष्ट अशी आहे मित्रांनो की मांजरेकर यांना मुलाखत देताना ते सांगतात की उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाण्यासाठी ते पॉझिटिव्ह आहेत असं दाखवतात आणि त्यानंतर झालेल्या ज्या काही घडामोडी आहेत त्यामध्ये प्रत्येक वेळेस ते शिंदे यांच्या नेत्यांना भेटतात. एवढंच नाही तर शिंदे यांना बोलावणं, त्यांना जेवणावळी घालणं, त्यांना पंक्ती उठवणं, मग सामंत यांना बोलावणं, म्हणजे शिंदे यांच्या नेत्यांना ते वारंवार भेटतात. मग कधी खिचडी खाऊ घाल, कधी आलू वडे खाऊ घाल, पार त्यांचं जेवणावळी उचलणं त्या ठिकाणी झोडण्याचं काम सुरू आहे. मुद्दा असा येतो की मग ही जे बातमी राज ठाकरे यांनी सोडली, पुढे सोडण्याचा एक जो भाग होता ज्याला आपण म्हणू शकतो की उद्धव बरोबर जायला ते पॉझिटिव्ह आहेत किंवा मग आमच्यातले वाद किरकोळ वगैरे आहेत, याच्या पाठीमागं खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि ही एक चाल होते. म्हणजे काय, पुढे फक्त सोडून द्यायची, होय पुढे फक्त सोडून द्यायची की माझी तर काहीच हरकत नाही, उद्धव ठाकरे याच्याबरोबर जायला मी तर तयार आहे. कारण त्यांना असं वाटलं असावं की आपण फक्त हो म्हणूया, तिकडून उद्धव ठाकरे काय लवकर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देणार नाही आणि त्यामुळं एकदा का मुंबई महानगरपालिकेच्या म्हणजे सार्वत्रिक जे काय महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांचे एकदा का प्रक्रिया सुरू झाली की त्यामध्ये मग मराठी जनतेसमोर जाऊन हे सांगता येईल की बघा, मी तर त्या ठिकाणी तयारी दाखवली होती, मी तर टाळी द्यायला तयार होतो, मात्र उद्धवच तयार झाला नाही आणि त्यामुळे कुठेतरी एक प्रकारे विक्टीम कार्ड त्या ठिकाणी खेळ किंवा मग त्याला आपण असं म्हणतो ना की सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न त्यांचा होता. मात्र उद्धव ठाकरे गटाकडून सातत्यानं पॉझिटिव्ह भूमिका घेतली जात असताना सुद्धा काल ते असं म्हणाले की मी जे मांजरेकर यांना मुलाखत दिली होती त्याचा गैरअर्थ काढला. याचा अर्थ हाच होतो की त्यांना एकतर उद्धव ठाकरे यांच्यासोबत जायचं नाहीये, फक्त माझी तयारी आहे असं म्हणून बाजूला व्हायचं, उद्धव ठाकरे काय तयार होणार नाहीत. मात्र उद्धव ठाकरे हे तयार झाले आणि त्यामुळं Raj Thackeray यांची पुरती आता तारांबळ झाली. त्यामुळं एकीकडे उद्धव ठाकरे यांच्या विषयाशी पुढे सोडायची आणि दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदे यांना घरी बोलून त्यांना जेवण वगैरे पार पंचपक्वान्न त्यांचं जे काय सुरू आहे त्या विषयावरच त्या ठिकाणी साहिल जोशी यांनी प्रश्न विचारला होता आणि त्याच प्रश्नाला धरून Raj Thackeray यांना संताप झाला होता. त्यांना कुठलाही उत्तर देता येत नव्हतं, कारण ते असं सांगत होते की निवडणूक आली की कसं वातावरण बदलतं, कसं पोस्टर लावलं जातं, कसं इच्छुक वाकले जातात आणि त्यालाच काउंटर करताना संपादकाने जो प्रश्न विचारला की मग निवडणूक आले की स्नेहभोजन सुद्धा त्या ठिकाणी होतात आणि हाच त्यांना फार अडचणीत आणणारा प्रश्न होता आणि त्यावेळेसच ते थोडेसे संतापले होते. आणि मग ते म्हणाले की मनभेद असता कामा नये, त्या ठिकाणी मतभेद असतात, मतभेद असले म्हणजे काय वैयक्तिक संबंध सोडायचे का? मुद्दा असा येतो, एकीकडे तुम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाण्यासाठी पॉझिटिव्ह आहात असं त्या ठिकाणी सांगता आणि त्याचबरोबर त्यांचे जे काय प्रतिस्पर्धी आहेत ते एकनाथ शिंदे यांना घरी बोलावतात, त्यांना पंचपक्वान्न त्या ठिकाणी जेवणावळी त्या ठिकाणी उचलतात, त्यांच्या मंत्र्यांची त्या ठिकाणी त्यांना खाऊ पिऊ घालतात आणि ते बाहेर आल्यानंतर असं सांगतात की मी त्यांच्यासमोर युतीचा प्रस्ताव ठेवला. मग हे जर खरं असेल तर मग मांजरेकर यांना तुम्ही जी काय मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये तुम्ही जी काय पुडी सोडली की उद्धव बरोबर वगैरे म्हणजे आमची भांडणं किरकोळ आहेत वगैरे, असं नेमकं तुम्हाला दाखवायचं काय होतं की हेच ना की माझी तर तयारी आहे पण समोरचा उद्धव तयार होत नाही. मात्र आता उद्धव ठाकरे वारंवार पॉझिटिव्ह भूमिका घेत आहेत, मात्र Raj Thackeray हे पळ काढतायत आणि त्यामुळंच हाच मुद्दा संपादकानं त्या ठिकाणी हेरला आणि हा मुद्दा हेरून त्यांनी Raj Thackeray यांना घेरलं आणि त्यामुळं कुठंतरी त्यांचा संताप झालेला या मुलाखतीमध्ये तर स्पष्ट दिसतोय. आता कळेलच खरंच उद्धव ठाकरे यांच्याबरोबर ते जातात का, मात्र त्यांची जे काही ॲक्टिव्हिटी सुरू आहे हे पाहता ते एकनाथ शिंदे यांच्याबरोबर ते जातील याची दाट शक्यता आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.